सन्मान्य सदस्य डॉक्टर किरण लहामटे.
दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू आहेत. महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई, त्याचबरोबर पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर यासारख्या शहरांचाही विकास खूप मोठ्या जोमानं सुरू आहे. नागपुरामध्ये, पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं तयार होत आहे. त्याबरोबर कोस्टल रोड असेल किंवा अटल सेतू या माध्यमातून मुंबईला जोडण्यासाठी आणि मुंबईच्या प्रवासासाठी सुखकर्ता कसा येईल असा सगळा सरकारचा प्रयत्न, या महायुती सरकारचा प्रयत्न. खरं तर मुंबईमध्ये मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्ग त्याचा आता वाढ करून गोंदिया आणि गडचिरोलीला जोडलं जाणार आहे, अशी नवीन प्रस्ताव आहे. आणि खरं तर गडचिरोली जिल्ह्याची ओळख बदलते आहे. आज त्या जिल्ह्याची ओळख किंवा शहराची ओळख स्टील सिटी म्हणून व्हायला लागली आहे. हा सगळा बदल खूप कमी कालावधीमध्ये झाला आहे. समृद्धी जसा मुंबईकडे येतोय, पण तिथून पुढं मुंबईमध्ये प्रवेश करताना ट्रॉफिकच्या याच्यामध्ये प्रवासाला विलंब होतो. तर या निमित्तानं आमची मागणी आहे सरकारकडे का तिथून पुढचाही प्रवास सुखकर कसा होईल. मुंबईला समृद्धीनं आलं किंवा नाशिकच्या हायवेनं आलं तर तिथून पुढं सगळी वाहतूक एकत्र येते आणि तिथून पुढं ठाण्यामध्ये किंवा तिथून पुढे येण्यासाठी खूप अडचणीचं होतं. कधी कधी त्याच काळात दोन दोन तीन तीन चार चार तास लागतायत. तर ती वाहतूक सुरळीत झाली पाहिजे, हे ह्या निमित्तानं आमची मागणी आहे. दुसरं, मुंबईवरून शहापूर, शहापूरवरून मेट आणि मेट पासून घाटघर, घाटघरहून अकोले, शिर संगमनेर, शिर्डी असा एक मधला मार्ग माग शहापूर गेवराई राष्ट्रीय महामार्ग करायचा ठरला होता. त्याच्या घोषणाही झाली होती, परंतु त्याचा नंबर पडला नाही. तर माझी ह्या निमित्तानं मागणी आहे की आपण शहापूर मेट घाटघर हा चोंडे मार्गे अकोले शिर्डी महामार्ग व्हावा. त्याचबरोबर आता शक्तिपीठांचा जो महामार्ग होणार आहे तसाच त्र्यंबकेश्वर, अमृतेश्वर, शिवनेरी आणि भीमाशंकर ह्या देवस्थानला जोडणाराही महामार्ग व्हावा ही या निमित्तानं माझी मागणी आहे का जेणेकरून धार्मिक पर्यटन पण वाढेल, तीर्थक्षेत्रांना जाण्यासाठी सोयीचं होईल, तीर्थपर्यटन वाढेल आणि बाकी शिर्डी किंवा ह्या सगळ्या भागाला जोडणारे महामार्ग तयार होतील. मुंबई शहरामध्ये महानगरपालिकेच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या घराचा प्रश्न आहे, त्याचबरोबर गिरणी कामगार आणि मुंबईच्या डबेवाल्यांच्या घराचा प्रश्न आहे. डबेवाल्यांच्या घराचा प्रश्न मार्गी लागताना दिसतोय, परंतु ज्या वेळेला तो प्रकल्प उभा राहील तर मुंबईच्या डबेवाल्यांचं तसं उत्पन्नाचा स्रोत कमी आहे आणि मग त्यांना ती घरं पडली पाहिजे, परवडली पाहिजे, ह्या हेतून त्यांच्या घरकुलांची किंवा घरांची बांधणी झाली पाहिजे आणि त्या डबेवाल्यांचा किंवा कामगारांचा किंवा गिरणी कामगारांचा प्रश्न कसा मिटेल हे सरकारनं पाहिलं पाहिजे. त्याचबरोबर बाकी जे सरकारनं ऐतिहासिकदृष्ट्या महत्वाची भूमिका बजावली की रघुजी भोसले राजे यांची तलवार लंडनहून आणली आहे.
आहेत का ते? नाही, मंत्री आहेत, मुनगंटीवार आहेत का?
आपण इतिहासाचा वारसा जपत असताना ऐतिहासिक जी स्थळं आहेत, मग आमच्या तालुक्यामध्ये किंवा सगळीकडे जे काही शिवरायांचा पदस्पर्श झालाय असा विश्रामगड माझ्या अकोले तालुक्यात आहे, परंतु तिकडं जाण्यासाठीच रस्त्याच्या अडचणी आहेत किंवा त्या गडांचं सगळ्याच गडांचं सुशोभीकरण झालं पाहिजे.
नाहीतर मग काय करू, हे थांबून यांचं उरकू. आता भीमराव बोलतील, दाते बोलतील, दटके बोलतील आणि सावरकरांना ऑन ठेवून सभागृह तहकूब करून टाकू. जर हा मुनगंटीवारांनीच प्रश्न काढला होता, ते आले तर ठीक, नाही तर मग सोडून द्या.
हरिश्चंद्रगडावरती जर गेलं तर तिथं एक महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये एवढं मोठं शिवलिंग नाही, एवढं मोठं शिवलिंग आहे हरिश्चंद्रगडावरती, परंतु तिथं त्या गुहेमधले तीन खांब पडले गेलेत.
हम्म? त्यांना नाही बोलायचं, त्यांना उद्या बोलणारच आहे ते, सगळे उद्या मांडतील.
पुरातत्व विभाग मात्र या कामाला करण्यासाठी परवानगी देत नाही.
आले तर ठीक, नाही तर मग तहकूब करू आपण.
त्यामुळे पर्यटन मंत्र्यांना या निमित्तानं माझी विनंती आहे, हे जे ऐतिहासिक स्थळं आहेत किंवा पुरातत्व विभागाकडे जी स्थळं आहेत यांचा विकास पण झाला पाहिजे.
काय सव्वा पाच, पाच वीस, साडेपाचला तहकूब करून मोकळं.
आणि मला वाटतंय या निमित्तानं जसं शहरातील मोठी मोठी शहरं यांचा विकास होतोय, तसं ग्रामीण भागाकडेही सरकारचं लक्ष आहेच, परंतु त्या भागामध्ये समजा आमच्याकडं नाशिकचा विकास होत असताना शिर्डीचा पण विकास झाला पाहिजे, तिथं पायाभूत सुविधा झाल्या पाहिजे. इकडं मुंबईवरून समृद्धी औरंगाबाद संभाजीनगराला जात आहे, तर त्यावेळेला जाता जाता संगमनेराचा सुद्धा तिथं विकास झाला पाहिजे, अहिल्यानगर जिल्ह्याचा पण विकास झाला पाहिजे. अशा सगळ्या मागण्या करून मी ह्या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावरती मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी अध्यक्षांचं मनापासून आभार मानतो.